सीपीआर कसा द्यावा? चला तज्ज्ञ व्यक्तीकडून समजून घेऊया. सर्वप्रथम त्या व्यक्तीला सपाट पृष्ठभागावर पाठीवर झोपवा. व्यक्तीच्या कोणत्याही एका बाजूला गुडघ्यावर बसा. आपल्या मनगटाच्या जवळचा तळहाताचा भाग त्या व्यक्तीच्या छातीच्या मध्यभागी ठेवा. इथे छातीच्या मध्यभागी म्हणजे स्टर्नम किंवा उरोस्थीचा खालचा अर्धा भाग हे लक्षात घ्या. आता दुसरा तळहात या हातावर ठेवा आणि बोटे एकमेकांमध्ये अशा प्रकारे गुंतवा. हात एकदम सरळ ठेवा, ते कोपरात वाकवू नका. तुमचे खांदे त्या व्यक्तीच्या छातीच्या बरोबर वर सरळ असले पाहिजेत. आता त्याच्या छातीवर प्रेशर म्हणजेच दाब द्यायचा आहे. याला कॉम्प्रेशन म्हणतात. कॉम्प्रेशनसाठी प्रेशर देताना त्या व्यक्तीची छाती साधारण पाच सेंटीमीटर दाबली जाईल इतकेच प्रेशर द्या. छाती आतमध्ये सहा सेंटीमीटरपेक्षा जास्त दाबली जाणार नाही याची काळजी घ्या. प्रत्येक कॉम्प्रेशन नंतर दाब पूर्णपणे काढून टाका. एका मिनिटात किमान शंभर ते एकशे वीस कॉम्प्रेशन द्या. ॲम्ब्युलन्स किंवा डॉक्टर येईपर्यंत सीपीआर सुरू ठेवून तुम्ही त्या व्यक्तीचे प्राण वाचवण्यात मदत करू शकता. मदतीसाठी कॉल करण्यासाठी हा नंबर नेहमी लक्षात ठेवा, एकशे बारा वन वन टू किंवा एकशे आठ वन झिरो एट. तुम्ही तुमच्या जवळचे हॉस्पिटल्स, डॉक्टर्स आणि ॲम्ब्युलन्सच्या नंबरवर देखील कॉल करू शकता. हे नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा आणि वर्कशॉपमध्येही लिहून ठेवा. याबरोबरच आपण पुन्हा एकदा पाहूया की सीपीआर कसा द्यावा. बेशुद्ध व्यक्तीची अवस्था त्वरेने चेक करा. व्यक्ती प्रतिसाद देत आहे का? व्यक्ती श्वास घेत आहे का? नाही तर ताबडतोब ॲम्ब्युलन्सला कॉल करा. लगेचच सीपीआर सुरू करा. व्यक्तीच्या शेजारी गुडघ्यावर बसा. छातीवर कॉम्प्रेशन द्यायला सुरुवात करा. एका मिनिटात शंभर ते एकशे वीस कॉम्प्रेशन्स. नेहमी लक्षात ठेवा, सीपीआर अत्यंत काळजीपूर्वक आणि योग्य पद्धतीने करण्याची प्रक्रिया आहे. या सीपीआरमुळे एखाद्याचा जीव वाचू शकतो. प्रथमोपचार शिका, स्वतः सुरक्षित राहा, इतरांनाही सुरक्षित ठेवा.